कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पुढील दोन महिन्यात महागाई आणखी कमी होऊ शकते. पनवेलची वाहतूक कोंडी फुटणार आहे. सेकंड-हँड वाहन खरेदीसाठी आरसी ट्रान्सफर अनिवार्य करण्याची सीटीआयने मागणी केली आहे. ठाण्यात पेट गार्डन विकसित करणार आहेत. अमेरिकन ड्रोन दररोज अफगाणिस्तानवर नजर ठेवतायत. पहिल्या कसोटीस हेझलवूड मुकणार आहे. ड्रग्ज घोटाळ्याच्या आरोपांवर नोरा फतेही पहिल्यांदाच बोललीय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज सोळा नोव्हेंबर, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे देशातील महागाईची. पुढील दोन महिने देशातील महागाई कमी होण्याचे आश्वासक ठरू शकतात. एस बी आय रिसर्चच्या अहवालानुसार सोनं वगळता सर्व वस्तूंसाठी किरकोळ महागाई पुढील दोन महिन्यात शून्यापेक्षा कमी राहण्याची अपेक्षा आहे. हे भारतातील महागाईच्या अतिशय कमी वातावरणाचे प्रतिबिंब आहे. ऑक्टोबरमध्ये भारतातील सी पी I चलनवाढ वर्षानुवर्षे फक्त शून्य पूर्णांक दोन पाच टक्क्यापर्यंत घसरली, जी आतापर्यंतची सर्वात कमी पातळी आहे. हे प्रामुख्याने अन्न आणि पेयांच्या किमतीत घट झाल्यामुळे झालं. भाज्या, डाळी आणि मसाल्यांच्या किमती घसरत राहिल्या. फळं, तेल आणि तूप यांच्या किमतीही घसरल्या. सोन्याच्या वाढत्या किमतींमुळे वैयक्तिक काळजी उत्पादनांमध्ये महागाई सत्तावन्न पूर्णांक आठ टक्क्यांनी वाढली. सोनं वगळता कोर सीपीआय उणे शून्य पूर्णांक पाच सात टक्क्यांवर पोहोचला, म्हणजेच तो नकारात्मक झाला. ऑक्टोबरमध्ये चार पूर्णांक तीन तीन टक्क्यांवर कोर सीपीआय सप्टेंबरमध्ये चार पूर्णांक तीन सहा टक्के जवळजवळ सारखाच राहिला. सोनं वगळता कोर सीपीआय दोन पूर्णांक सहा टक्क्यांपर्यंत घसरला. एस बी आय रिसर्च म्हणतं की अलीकडच्या जी एस टी दर सुधारणेमुळे महागाई कमी होण्यास मदत झाली आहे. सुरुवातीला महागाई पासष्ट ते पंच्याहत्तर बेसिस पॉइंट्सने कमी होण्याचा अंदाज होता, परंतु प्रत्यक्षात तो पंच्याऐंशी बेसिस पॉइंट्सने कमी झाला. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पनवेलच्या वाहतूक कोंडीची. पनवेल शहरातील वाहतूक कोंडीवर तोडगा काढण्यासाठी महापालिका दोन उड्डाणपुलांची उभारणी करणार आहे. याच अनुषंगाने पालिका हद्दीत करंजाडे काळुंद्रे ते तक्का असे दोन उड्डाणपूल उभारण्यात येणार आहेत. त्यामुळे पनवेलमधील प्रवेश निर्विघ्न होणार आहे. पनवेल बाजूने करंजाडे मलनिस्सारण उदंचन केंद्राजवळ गाढी नदीवर भूखंड क्रमांक पाचशे सहा येथे नवीन पूल उभारण्याची योजना आखली आहे. पनवेल विधानसभेचे आमदार प्रशांत ठाकूर आणि उरणचे आमदार महेश बालदी यांनी केलेल्या मागणीनुसार नागरिकांची होणारी गैरसोय आणि वाहतूक कोंडी लक्षात घेऊन मंगेश चितळे यांनी गाडी नदीवर नवीन पूल उभारण्याची मागणी मान्य केली आहे. या पुलामुळे पनवेल शहर, करंजाडे व वडघर येथील सिडको वसाहतीतील वाढत्या वाहतुकीचा ताण कमी होणार आहे. या भागाचा विकास झालाय. मुंबई, ठाणे आणि आजूबाजूच्या परिसरातून मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी वास्तव्याला आलेत. बरेच जण पनवेल रेल्वे स्थानकाहून मुंबईच्या दिशेने नोकरी करता जातात. त्याकरता करंजाडे मार्गाचा वापर होतो. त्यामुळे या मार्गावर उड्डाणपूल झाल्यावर वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे सेकंड हँड वाहनांची. दिल्ली बॉम्बस्फोटात सहभागी असलेली कार अनेक वेळा विकली गेली, परंतु तरीही ती आधीच्या मालकाच्या नावावरच राहिली, ज्यामुळे वापरलेल्या वाहनांच्या विक्री आणि खरेदीमध्ये एक गंभीर त्रुटी अधोरेखित झाली. परिणामी आता सेकंड हँड वाहन खरेदी करण्यासाठी आरसी हस्तांतरण अनिवार्य करण्याची मागणी होतीये. या मुद्द्यावर चर्चा करताना चेंबर ऑफ ट्रेड इन इंडस्ट्रीचे अध्यक्ष ब्रिजेश गोयल यांनी सांगितलं की दिल्ली आणि देशातील एक तृतीयांशपेक्षा जास्त वापरलेली वाहने अजूनही मूळ खरेदीदाराच्या नावाने चालतात. ही वाहने चालवणारे लोक कागदावर मालकही नाहीत. सामान्यतः विक्रीच्या वेळी वाहन नोंदणी करण्याचं महत्त्व विक्रेत्याला समजत नाही. खरेदीदार त्यांच्या नावाने वाहन नोंदणी करण्यात रस दाखवत नाही. सीटीआयचे अध्यक्ष ब्रिजेश गोयल यांनी या मुद्द्यावर केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना पत्र लिहिलंय. त्यांनी सेकंड हँड वाहन खरेदीसाठी आरसी ट्रान्सफर पॉलिसी अनिवार्य करण्याची मागणी केली आहे. आरसी ट्रान्सफर प्रक्रिया सोपी करावी, जेणेकरून अधिकाधिक लोक त्यांचे जुने वाहन विकताना नवीन खरेदीदाराला त्यांचे आरसी ट्रान्सफर करू शकतील. पॉडकास्टची चौथी बातमी आहे ठाण्यातील पेट गार्डनची. शहरात प्राणीप्रेमींसाठी आणि पाळीव प्राण्यांसाठी आता महत्त्वाच्या सुविधा उपलब्ध होणार आहेत. मुंबईच्या धर्तीवर ठाण्यात लवकरच पेट गार्डन विकसित करण्याचा मानस आहे. भटक्या कुत्र्यांच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी घोडबंदर रोड परिसरात एक डॉग शेल्टर उभारण्यात येणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. बाळकुम अग्निशमन केंद्रामागे माजिवडा गाव येथे उभारण्यात आलेल्या पाळीव प्राण्यांसाठीच्या पहिल्या गॅस दाहिनीचं लोकार्पण सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आलं.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे अमेरिकन ड्रोनची. तालिबानचे प्रवक्ते जबीहुल्लाह मुजाहिद यांनी असा दावा केलाय की अमेरिकन ड्रोन अजूनही अफगाणिस्तानच्या हवाई क्षेत्रात घुसखोरी करतायत. ही उड्डाणे काही शेजारील देशांमधून अफगाणिस्तानात प्रवेश करतात. इराणी प्रसारक I R I बीला दिलेल्या मुलाखतीत मुजाहिद यांनी याला देशाच्या सार्वभौमत्वाचं उघड उल्लंघन म्हटलं. या उड्डाणांना तात्काळ थांबवण्याची मागणी केली. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. ॲशेस कसोटी मालिका सुरू होण्याअगोदर ऑस्ट्रेलियाला आणखी एक धक्का बसलाय. वेगवान गोलंदाज जॉश हेझलवूड तंदुरुस्त न झाल्यामुळे पहिल्या कसोटीत खेळणार नसल्याचं क्रिकेट ऑस्ट्रेलियाने स्पष्ट केलं. कर्णधार पॅट कमिन्सही अजून तंदुरुस्त झालेला नाही, त्यामुळे तोही पहिल्या कसोटीत खेळणार नाही. हेझलवूड शेफिल्ड शील्ड स्पर्धेत न्यू साऊथ वेल्स संघातून खेळत होता. तो सामन्यादरम्यान बाहेर गेला. हलक्या प्रमाणात हॅमस्ट्रिंग दुखापत झाल्याचं निदान झालं, असं क्रिकेट ऑस्ट्रेलियाने जाहीर केलं. पहिला कसोटी सामना एकवीस नोव्हेंबरपासून पर्थ येथे सुरू होतोय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे प्रसिद्ध अभिनेत्री नोरा फतेहीची. वाहे गवाह ड्रग्ज प्रकरणात बॉलिवूड सेलिब्रिटींचा सहभाग असल्याचा आरोप आहे. प्रसिद्ध अभिनेत्री श्रद्धा कपूर आणि नोरा फतेही यांचंही यात नाव घेतलंय. आता नोराने या प्रकरणावर आपलं मौन सोडलंय. अभिनेत्री नोरा फतेहीने एका इंस्टाग्राम पोस्टमध्ये तिचा राग व्यक्त केला. अभिनेत्रीने लिहिलं की मी पार्ट्यांमध्ये जात नाही, मी सतत काम करत असते, मी वर्कहोलिक आहे, माझं वैयक्तिक आयुष्य नाही, मी अशा लोकांशी स्वतःला जोडत नाही. जेव्हा मी सुट्टीवर असते तेव्हा मला दुबईतील माझ्या घरी आणि समुद्रकिनाऱ्यावर माझ्या मित्रांसोबत वेळ घालवायला आवडतं. मी रात्रंदिवस काम करत असते. तुम्ही जे काही वाचता त्यावर विश्वास ठेवू नका. माझं नाव हळूहळू सोपं लक्ष बनत आहे असं दिसतं, पण मी यावेळी असं होऊ देणार नाही. हे आधीही घडलंय. तुम्ही लोकांनी मला खराब करण्याचा प्रयत्न केला, खोटं बोललात, पण काहीही काम झालं नाही. लोक माझी निंदा करत असताना, क्लिक बेटसाठी माझी प्रतिष्ठा कलंकित करत असताना मी शांतपणे पाहत होते. ज्या गोष्टींशी माझा काहीही संबंध नाही अशा गोष्टींपासून माझं नाव आणि फोटो दूर ठेवा. हे महागात पडू शकतं, असा इशारा तिने दिलाय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.